हॅलो.
हॅलो ताई, अनुभव शेअर करायचा होता.
हा, बोला ना ताई. श्री स्वामी समर्थ ताई.
ताई, श्री स्वामी समर्थ.
हा.
ताई, मला माझी मुलगी आहे, ती बाहेरगावी शिकते.
हं, हं.
तर तिचं काय झालं,
फॉरेनमध्ये? फॉरेनमध्ये का?
नाही नाही, फॉरेनमध्ये नाही, इथे पुण्याला शिकते. आम्ही म्हणजे नागपूरला राहते.
बरं बरं बरं. हो हो.
तर तिथे तिचं यावर्षी इंजिनिअरिंगचं म्हणजे फायनल इयर होतं आणि फायनल इयरला होतं, पण काय झालं होतं नेमकं सेकंड इयरचा एक सब्जेक्ट राहिलेला होता.
हां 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 हां. अरे.
बाकी इकडे म्हणजे छान CGPA होता, म्हणजे 8-9 पॉईंट वगैरे असं पूर्ण.
हो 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 हो.
पण सेकंड इयरचा फक्त एकच सब्जेक्ट आणि तो पण फक्त 2 मार्कांनी.
अरे अरे.
2 मार्कांनी राहिल्यामुळे तिची म्हणजे फायनलची पूर्ण ॲडमिशन स्टॉप होऊन गेलं सगळं नाही का, पूर्ण म्हणजे ॲडमिशनच नाही मिळाली ना म्हणजे फायनलला.
हो, साहजिकच आहे. बरोबर आहे.
मग ती पण खूप टेन्शनमध्ये, ती हॉस्टेलला राहायची आणि मी पण स्कूलमध्ये असल्यामुळे मला स्कूलमध्ये असतानाच तिचा फोन आला, मम्मी असं असं झालं म्हणे, माझा रिझल्ट लागला आणि आता माझी फायनलची ॲडमिशन पण नाही होणार, माझं वर्ष वाया जाईल.
हां हां.
म्हणजे ती पण खूप रडायला लागली आणि मी पण खूप रडायला लागली की एवढी हुशार, म्हणजे 10वीला पण मेरिट आली होती, 12वीला पण मेरिट आलेली होती आणि एका सब्जेक्टमुळे पूर्ण वर्ष वाया जाईल बा, म्हणजे असं वाटलं होतं.
आई गं. बरोबर आहे, एवढी मेहनत करणारे. हो. हां हां हां.
आणि नेमकी मी शाळेच्या गेटमधनं निघाली, माझ्या शाळेसमोर त्या गाडीवर लिहिलेलं होतं, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
बरोबर. हां. आई गं.
आणि स्वामींची त्या गाडीमध्ये अशी मोठी मूर्ती होती छान, म्हणजे ते जे बाहेर असे फिरणारे ते पांगू लोक, कुठले लोक म्हणतात ना, म्हणजे ती अगदी शाळेच्या गेटमध्येच.
अरे वाह! हां, हां, हां.
मग मी मनाशी ठरवलं की नाही, यातनं आपला काहीतरी मार्ग निघेल बा. तर मग लगेच मी गाडीमध्ये बसली आणि मग तिचा फोन आलेला की मम्मी, आम्ही प्रिन्सिपल सरांना वगैरे भेटलेलो आहे, आमचं फर्स्ट इयर पण पूर्ण क्लिअर आहे, थर्ड इयर पण पूर्ण क्लिअर आहे, पण फक्त हाच एकच सब्जेक्ट जर 2 मार्कांनी राहत असेल आणि त्यासाठी जर तुम्ही आम्हाला ॲडमिशन देत नसेल तर पूर्ण वर्ष वाया जाईल.
बरोबर, बरोबर. हं. हां, हां, हां. हां. हं.
असे 5 ते 6 मुलं होते की ज्यांना म्हणजे फक्त 1 ते 2 मार्क्स कमी आहेत बा अशा, आणि त्याच्यासाठी पूर्ण वर्ष वाया जाईल.
ओह!
मग मी पण खूप टेन्शनमध्ये, ती पण खूप टेन्शनमध्ये.
बरोबर, बरोबर.
एक तर ती तिथे एकटी राहते, इथे आम्ही दोघं.
आणि आपल्याला काळजी वाटते ना मुलं एकटे राहतात तेव्हा.
हां, काळजी वाटतं. मग खूप भीती पण वाटायची, असं वाटायचं की ही डिप्रेशनमध्ये जायला नको. म्हणजे ती पण खूप रडायची की मी अभ्यास केला, आता मी काय करू, म्हणजे खूप अगदी तू म्हणणं विचारणं.
बरोबर. आई गं.
मग मी लगेच सीमाताईंना फोन केला.
हां. हां, हां.
मग सीमाताईंना विचारलं आपले प्रदीप दादा, तर मग त्यांनी स्पष्ट सांगितलं, ताई म्हणे तुम्ही उद्यापासून गुरुचरित्र पारायण सुरू करा म्हणे, तुमचं गुरुचरित्र पहिलं पारायण संपायच्या आतच तुमच्या मुलीचं होईल म्हणे.
हो, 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 हो. हां. अरे वाह!
म्हणजे अगदी त्यांनी तसं म्हटलं.
<chuckles> एवढी गॅरंटी दिली.
मग तरी पण म्हणजे हा हो.
हां.
आणि रोज मग मी शाळेत जायची ना, तर रोज माझ्यासमोर स्वामी समर्थ कुठेतरी मला गाडीवर कुठेतरी झळकायचं की नाही.
हां. हां, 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 हां.
असं खूप टेन्शन आलेलं होतं की म्हणजे काय करेल बा, मुलीची पण खूप भीती वाटायची.
बरोबर आहे ना.
मग पुन्हा तेवढंही काही मन मानत नव्हतं. मग त्याच्यामध्ये अमावस्या वगैरे होती, तर मग गुरुचरित्र पारायण कसं सुरू करायचं.
हं, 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 हं.
हा पण एक विषय विचारायला मग पुन्हा केंजळे दादांना पण लावला. मग केंजळे दादांनी पण म्हटलं की बेटा म्हणे तुझ्या मुलीची 100% ऍडमिशन होणार आहे म्हणे, तू काहीही टेन्शन, हां तू काही टेन्शन नको घेऊ म्हणे.
हं. ओह! बघा.
आणि त्यांनी आशीर्वादाचे असे 3-4 असे हात पाठवले. काय हो बिलकुल म्हणे 100% मी सांगतो, 101% काय 1001% सांगतो म्हणे की तुझ्या मुलीची फायनल इयरची ऍडमिशन होणार आहे म्हणे, तू काही टेन्शन घेऊ नको म्हणे.
हो. अरे वाह! हां. अरे वाह!
मग यांचं रोज प्रिन्सिपल सरांना भेटणं हे ते म्हणजे सुरूच होतं की अगदी सर 2 मार्कासाठी म्हणजे आमचं नुकसान होतं हे ते असं 5-6 मुलीचं वर्ष वाया जातं.
बरोबर आहे ना, वर्ष वाया जातं मुलांचं. खरं आहे.
आणि इकडे परत तुम्ही CGPA म्हणजे इकडे 8 आणि 9 होता ना, काय म्हणजे हे सगळं असताना बा आमचं 2 मार्कासाठी जर नुकसान होत असेल, मग प्रिन्सिपल सरांनी पण म्हटलं म्हणजे ठीक आहे, आम्ही तुमच्या 5ही मुलांची जी अप्लिकेशन आहे ती ॲक्सेप्ट करतो, पण आधी रिचेकिंग रिटोटलिंग सगळं होईल बा, म्हणजे हे सगळं त्यांनी म्हटलं.
हां, हां, हां. हां. ओह! हां, चालेल ना मॅडम आम्हाला.
हां, तर मग यांनी पण म्हटलं की ठीक आहे सर, आम्ही पण थांबतो 4-5 दिवस. मग तसंच ती माझ्या मागे खूप लागली, मम्मी मी पण स्वामीचरित्र सारामृत करते, तिने पण पारायण सुरू केलं. मग मी पण इकडे काय म्हणते गुरुचरित्र पारायण सुरू केलं.
बाई गं बिचारी.
आणि गणेश चतुर्थी म्हणजे तो दिवस होता, त्या दिवशी लगेच तिचा फोन आलेला, म्हणजे माझा तिसरा दिवस होता पारायणाचा पहिलाच, त्या तिसरा दिवस होता.
हां, हां, हां. हां, हां.
तर मम्मी म्हणे सरांनी म्हटलं म्हणे की उद्या ॲडमिशन तुम्ही सगळे करून टाका. आणि एकदम 28 मार्कचे तिचे मार्क झाले 44.
ओह! बघा, म्हणजे किती कमाल आहे ताई.
हो ना, तेच तर.
बापरे!
हम्म, हम्म, हम्म. काय
बापरे! स्वामींची तर लीला आहेच आहे. पण ते चेक करणारे बघा ना कसे ताई.
हो हो हो, तेच तर.
हं.
काय म्हणजे असं सगळं होतं ते.
बापरे! किती सुंदर अनुभव. म्हणजे मुलीचं वर्ष तर वाचलंच वाचलं, पण ती डिप्रेशन पासून वाचली ना ताई.
हम्म, हम्म, हम्म.
मला तर ते वाटत होतं आणि एका आईचं हृदय काय असतं ते मी समजू शकते.
हो हो हो. हम्म, हम्म, हम्म.
तुम्हाला कसे तुम्ही जॉब करत असाल, कसं घरातलं आवरून जात असाल.
जॉबमध्ये म्हणजे आणि नेमकी त्यावेळेस माझी ट्रान्सफर पण झालेली, मला दुसऱ्या शाळेत त्याच दिवशी रिल्यू पण व्हायचं होतं.
बाई गं, हे नोकरीवाल्या स्त्रियांचं भयंकर कठीण.
काय म्हणजे हे सगळं एवढं टेन्शन.
खरंय, खरंय.
हो हो, खूप भयंकर म्हणजे इतकं ना की खरंच पण म्हणजे ताईंनी तर म्हटलं की तुमचं हां
हं. खरं झाली बाबा तुमच्या मेहनतीला स्वामींनी यश दिलं ताई.
हो हो हो.
हां. खूप दिवसांनी आला ताई तुमचा कॉल यावेळेला.
हो हो ना.
<laughs>
नाही, मागे मी करील म्हटलं होतं, म्हणजे मिस्टरांचं ते पॅरालिसिसचं झालेलं, तर तेव्हा मग करील करील करून मग ते राहूनच गेलेलं.
हां, हां, हां. राहून जातं. जॉब पण घरातलं.
तर मग मला, मी सांगते ना की मला गुरुचरित्र पारायण करायची ती भीती वाटत होती, कारण मागल्या वेळेस मी पारायण सुरू केलं म्हटलं आणि त्याच दिवशी त्यांना पॅरालिसिस झालेला होता.
हां. हं, हं.
पण ज्या दिवशी पारायण संपलं त्या दिवशी ते स्वतःच्या पायांनी चालत आलेले.
काय सुंदर अनुभव आहे ताई हा तर.
हम्म. हो, जगन्नाथपुरीवरनं ते आले ताई. माझा पहिला दिवस मी 3:30ला उठली, माझा डोळा फडफड करत होता अगदी.
हां. हां.
आणि शाळेतनं आली, आम्ही दोघांनी आरती केली आणि प्रसाद वाटप सगळ्यांकडे करायचा म्हणून प्रसादच वाटत होतो.
बापरे! हां. हां.
तर तितक्यात त्यांना एकदम मान हलायला लागली आणि एवढी वोमिटिंग की मागे पुन्हा बाथरूमचा पॅसेज म्हणजे पूर्ण भरून गेलेला होता.
बापरे!
तसंच दवाखान्यात नेलं, रात्रभर त्यांची मान हलत होती हे. मग तेव्हा पण मी 4:30 4:45ला सीमाताईंना फोन केलेला होता.
बाई गं!
तर तेव्हा त्यांनी सांगितलं की ताई म्हणे तुम्ही डोक्यावर म्हणजे हात ठेवून तारक मंत्र म्हणा आणि हे करा म्हणे.
बापरे! हां, हां, हां.
तर मग ते केलं आणि लगेच त्यांची तेव्हा पण मान हलणं म्हणजे बिलकुल थांबून गेलं. मग डॉक्टरांनी सुट्टी दिली, पण एक हात आणि एक पाय त्यांचा म्हणजे होत नव्हता, म्हणजे वरती जात नव्हता.
बापरे! बघा. हां, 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 हां.
मग समोरच्या ज्या काकू आहेत त्या अक्कलकोटला गेलेल्या होत्या.
हां, हां. अच्छा. हां, हां.
तर त्या त्याच दिवशी आल्या आणि त्यांनी विभूती जी असते ना अक्कलकोटची, ती त्यांच्या हाताला घासली.
हां, हां, हां.
आणि दादांनी पण सांगितलं होतं, केंद्र दादांनी, की विभूती 11 वेळा तारक मंत्र म्हणा म्हणे आणि ती विभूती त्यांच्या डाव्या आणि उजव्या पायाला तुम्ही घासा म्हणे.
हं. अच्छा, अच्छा.
तसं थोडं थोडं बोट किंचित असं हलायला लागलं.
ओह!
पण त्या काकू आल्या, त्या काकू काय म्हणाल्या म्हणा की म्हणे तू अजिबात म्हणे घरी ठेवू नको म्हणे याला, तू म्हणे न्यूरो सर्जन आहे पाकमुळे म्हणून आमच्या नागपूरला म्हणजे मोठं हॉस्पिटल आहे, तू त्यांच्याकडे ने म्हणे.
हं. ओह! हां, हां, हां. अच्छा.
त्यांच्याकडे नेलं तर यांचं आधीच हे वगैरे सगळं CT scan हे ते झालं होतं, MRI, ते पण तयार नव्हते डबल MRI करायला, मला खूप भीती वाटते म्हणे त्या मशीनमध्ये जायला वगैरे पूर्ण.
हं. झालं. हां. आई गं! हो, हो.
मग हे सगळं झाल्यावर डॉक्टरांनी सांगितलं की बघा म्हणे तुम्हाला जर तुमच्या स्वतःच्या पायाने चालायचं असेल तर तुम्हाला 3 दिवसासाठी फक्त ॲडमिट राहावं लागेल म्हणे.
हां. हां. हं. हो.
हां, तर मग तिथे त्यांच्याकडे 3 दिवस म्हणजे त्याच दिवशी आम्ही घरी आलो.
हां, बघा.
मग पुन्हा मी त्यांना खूप समजवलं की नाही आपल्याला जावं तर लागेल ना.
हां.
मग गेलो, मग रात्रीला ॲडमिट झालो, रात्री स्कॅन केलं. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी स्वपायाने स्वतःचा हात वरती जायला लागला, दोन्ही पायावर चालायला लागले आणि स्वतः जिना चढत आले.
बापरे! अरे वाह! काय कमाल, कमाल ताई.
तिसऱ्या चौथ्या दिवशी आणि बरोबर ज्या दिवशी माझं पारायण 7वा म्हणजे तो दिवस संपला त्या दिवशी त्यांना सुट्टी झाली.
हं, हं. हं.
तेवढ्या याच्यात मी घरी यायची फक्त पारायणासाठी, दिवस रात्र मग दवाखान्यात राहायची.
बापरे!
काय
बापरे! कमाल. म्हणजे प्रदीप दादांकडनं पण सेवा मिळाली, केंद्रे दादांनी पण सांगितलं आणि त्या काकू म्हणजे जणू काही स्वामींनीच पाठवलं.
हां, केंद्रे दादांकडनं पण मिळाली. हां, समोरच्या. हां, स्वामी म्हणजे मी सांगते ना की त्यांनी, कारण घराजवळच माझ्या अगदी केंद्र आहे ना, तर त्या पण अक्कलकोटला त्यांची दरवर्षीचीच वारी असते, त्या नेहमी जात असतात.
हं, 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 हं. अच्छा. अरे वाह!
तर त्या गेल्या आणि त्यांनी स्वतः विभूती आणली. तर असं नाही दादा म्हणे, तुम्ही घरी राहायचं नाही म्हणजे राहायचं नाही, आपल्याला पाकमोडे सरांकडे ॲडमिट व्हायचंच आहे म्हणे, नसून तुम्हाला पैसे मी माझ्या गाडीत नेते म्हणे तुम्हाला, कारण त्या मुलासारखंच मानतात त्यांचे.
हां, हां. बरोबर, बरोबर.
तर त्याच्यामुळे त्यांनी नेलं.
किती सुंदर अनुभव ताई.
हो हो.
अंगावर शहारे आले.
शहारे काय म्हणजे मी सांगते ना, पण मला तेव्हापासून गुरुचरित्र पारायण करायची खूप भीती वाटायची, की असं वाटायचं की आपण पारायण करायला बसला आणि पुन्हा आपल्याला कुठला संकट येईल का काय, म्हणून मग मी केंद्रे दादांना म्हणजे मेसेज पण केलेला होता की दादा म्हटलं मला खूप भीती वाटत आहे पारायण करायची.
हां, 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 हां. काय होईल का? हां, हां, हां. हं, हं.
तर ते म्हणाले बेटा काही घाबरू नको, काय म्हणजे तू पारायण सुरू कर म्हणे.
हं, हं. हां.
आणि त्यांनी आशीर्वादांचे असे दोन हात म्हणजे असे पाठवलेले आहे.
किती सुंदर ताई.
हो तेच तर.
खूप छान.
आणि बरोबर गणपती.
केंजळे दादा तर म्हणजे जसे काही वडीलच आहेत सगळ्यांचे.
हो हो
अशा पद्धतीने इतके सुंदर बोलतात ते.
हो हो तेच तर.
त्या शब्दांनीच अर्धा माणूस सुखावून जातो.
हो ना, तेच तर.
हं.
अगदी त्यांनी बिलकुल हे म्हटलं आणि मग लगेच म्हणजे तिचं पारायण सुरू केलं मी. पहिल्या दिवसापासून तिने सांगितलं की मम्मी प्रिन्सिपल सरांचे पेपर म्हणजे पाठवलेले आहेत बा चेक करायला.
हं. मग सगळे मुलं सुटले का ताई?
दुसऱ्या दिवशी हां, चारही मुलांच्या झाल्या ॲडमिशन मग.
अरे वाह! किती स्वामींची कृपा ताई.
काय हो हो, चारही मुलांच्या ॲडमिशन झाल्या मग फायनलच्या आता.
हो. वाह, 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 वाह!
<laughs> तेच तर.
मी शेअर करते हां ताई.
हो हो, फक्त आता तेच प्लेसमेंट हे ते सुरू आहे मग.
हां. होईल, होईल. सगळं होईल स्वामींच्या कृपेने.
हां, आणि परत मिस्टरांचं ते कोर्ट केस मी तुम्हाला बघा कॉल केलेला होता.
हो माहीत आहे, माहीत आहे मला. हो, हो, हो.
त्या याच्यासाठी आपलं काय म्हणते लॉकचं नाही का तो अनुभव.
हो ना, हो ना. माहीत आहे मला.
पण आता त्यांचंही सुरू आहे, मला वाटतं 3-4 दिवसात त्यांचं फायनल होईलच जाईल.
होईल, होईल. होईल, होईल, होईल. तुम्हाला अजून सुट्ट्या आहेत का दिवाळीच्या की नाही?
हो ना, हो हो. आम्हाला आता 7 तारखेपर्यंत, 6 तारखेपर्यंत सुट्ट्या आहेत.
बरं, आम्हाला 6ला शाळा आहे.
हो मग हां.
6ला जायचंय.
हो हो हो, तेच तर.
हं, हं.
आणि ट्रान्सफर पण मी त्यांना तेच म्हणायचे की मला जवळ नको असं हे नाही, फक्त तुझीच सेवा करता येईल अशाच ठिकाणी माझी ट्रान्सफर दे.
हां.
तोच रूट मिळालेला आहे, फक्त 2.5 किलोमीटर थोडंसं इकडे अंतर झालं बस.
हां. हां.
रूट चेंज झालेला.
लांब की जवळ आल्या?
नाही नाही, सेम डिस्टन्स तेवढंच आहे, फक्त हे दुसरा रोड होता तर हा थोडा 2.5 किलोमीटर इकडे झालेला.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां. हां, अच्छा. हां. अरे, अरे! काही हरकत नाही.
बाकी एकदम म्हणजे हो छान.
हां. खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हो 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 हो, ठीक.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.